हाय हॅलो नमस्कार. तर मी आशा, माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आशा करते सर्व स्वस्त असताना, मस्त असताना आणि मजेत असताना. श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता किती छान ताजा भाजीपाला आहे. तर आज काय बनवायचं म्हणलं तर आंबाड्याची भाजी बनवायची होती मला. ही भाजी खाल्ली म्हणजे खूप वर्ष झाले, पाच सहा वर्ष झाले असं एखाद्या वेळेस, कारण कोणी खात नाही, पण मला आवडते. आंबाड्याची भाजी म्हणले तरी तोंडाला पाणी सुटतं. तर म्हणलं चला चला तर आज बनवूयात. तर आता मी पहिल्यांदा काय केलं, ती भाजी निसून घेतली छानपैकी, त्यानंतर मिठाच्या पाण्याने धुवून घेतली स्वच्छ. आता थोडंसं पाणी टाकायचं आणि त्यामध्ये ही भाजी शिजवायची आहे. एक उकळी येऊन द्यायची, लगेच भाजीचा कलर चेंज होणार आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये. आता काय करायचं, दोन तीन पाण्याने ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि गोळा करून ठेवायचा आहे. तर त्यामध्ये टाकण्यासाठी काहीच लागत नाही, फक्त एक कांदा चिरायचा, थोडीशी हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि मीठ, बस एवढंच लागतं आणि तेल टाकायचं थोडंसं. तर आता ही भाजी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे मी. त्यानंतर आता त्याचा गोळा करायचा. पाचच मिनटामध्ये भाजी तयार होते आणि छान लागते. बऱ्याच जणांनी भाजी खाल्ली असेल, तर खाल्ली नसेल तर ट्राय करून बघा, मला तर खूप आवडते. तर गवार करायची होती, पण मग म्हटलं जाऊ दे भाजी करू, कारण भाजी सुकून जाईल आणि आवडती पण खूप दिवसातून बनवत आहे, त्यामुळे करण्याची पण उत्सुकता असते. आणि पालक तो पण मी नीट करून ठेवला, कारण की सकाळची तयारी परत मॉर्निंगची, तर सकाळी पराठे बनवायचा प्लॅन आहे किंवा पालकपुरी, असं दोन्हीपैकी काहीतरी बनवावं लागेल, कारण सकाळी खूप गडबड असते, मग त्यामुळे आधीच तयारी करून ठेवावी लागते. आता कढईत तेल टाकले, त्यानंतर कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतल्यानंतर जो आपण मिक्सरमध्ये मसाला काढला आहे तो टाकायचा, परतून घ्यायचा छानपैकी, चांगलं लाल होईस तर परतत राहायचं आहे. आता त्याबरोबर तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी खाऊ शकता. तर भाकरी छान लागते, पण आता माझी मी भाकरी खात नाही, म्हणजे सध्या पीठ पण नाही आहे, सध्या गहूच खात आहे, तर मग गव्हाची म्हणजे चपातीच करणार आहे. त्याबरोबर पण छान लागते, पण शक्यतो बाजरीची भाकरी संग छान लागते. तर आधी मी कांदा, मिरची वगैरे सगळं परतून घेतलं. आता ती भाजी टाकायची आहे आणि चांगले दोन मिनटं परतून घ्यायची आहे, जास्त वेळ पण लागत नाही, बघू शकता. तर व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching, धन्यवाद. असेच व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी जो बी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. चला तर मग या जेवण करायला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching, धन्यवाद.